जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. आज जिजाऊचा जन्मोत्सव आणि सिंदखेड राजाला आज जन्मोत्सवाचा जो अलाट गर्दी आपल्याला पाहता येत आहे, तर ती याच भूमीतली जी कन्या आहे त्या कन्येला एक मानाचा सलाम आपण या ठिकाणी देत आहोत. तर वीरकन्या वीरपत्नी महाराष्ट्राची शान, वीरपत्नी वीरपत्नी वीरकन्या महाराष्ट्राची शान, मुजरा तुम्हाला आमचा झुकून आमची मान, मुजरा तुम्हाला आमचा झुकून आमची मान, अशा तऱ्हेचं आपण जिजाऊला वंदन करत असतो. तर 1898मध्ये सिंदखेड राजा येथे लखुजी जाधव यांच्या घरी कन्यारत्नाचा लाभ झाला, कन्यारत्न जन्माला आलं. आणि जेव्हा कन्यारत्न जन्माला आलं तेव्हा लखुजी जाधव यांना खूप आनंद झाला होता, कारण त्यांना कन्यारत्नच पाहिजे होतं. आणि कन्यारत्नासाठी त्यांनी स्वतःला असं करून ठेवलं होतं की मला माझ्या घरी कन्या आली पाहिजे आणि तो आनंद माझ्यासाठी सर्वात खूप मोठा असेल. तर तेव्हा त्यांच्या घरी कन्या जन्माला आली तेव्हा त्यांनी हत्तीवरून साखरपान पूर्ण नगरीमध्ये वाटले. तर ही जी परंपरा येते आपल्याला, ही जे समजा जे महिलांचा सन्मान करण्याचा परंपरा येते, तर ही चातुर्वर्ण्याच्या विरुद्ध आहे. तर आपल्याला लखुजी जाधव हे चार्वाक बुद्ध आणि यांच्या प्रतिभेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिसतात. आणि त्यांनी स्त्रीत्वाची जी व्याख्या केलेली आहे, स्त्रीत्वाला जे त्यांनी सन्मान दिलेला आहे, तो खरंच लखुजी जाधव यांना जिजाऊंनी खूप असा सन्मान दिलेला आहे. जेव्हा महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव जेव्हा होतं तेव्हा खरंच लखुजी जाधव यांची कन्या हे एक अमर असं नाव त्या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसतं. तर त्यांची आई म्हासाळाबाई किंवा त्यांना गिरजाबाईसुद्धा म्हणायच्या. तर ही जी आई असायची, ही आई नुसतं आपल्या मुलीला घरकाम नाही सांगायची किंवा की तू मुलगी आहेस, तू असं करायचं, तू तसं करायचं, या विचारांच्या पलीकडेसुद्धा त्यांनी त्यांच्या मुलीला घोड्यावर बसवणं, तलवार चालवणं, म्हणजे पट्टा खेळणं आणि युद्धनीती शिकवणं, ह्या ज्या गोष्टी होत्या ह्या गोष्टी त्यांनी त्यांच्या मुलींना शिकवल्या. आणि ह्या गोष्टी जे शिकवतात ते या वैदिक परंपरेच्या अगदी विरुद्ध आणि विरुद्ध असूनही त्यांनी आपल्या मुलीला घडवलं. तर याचा अर्थ आपल्याला असं कळतं की ही जे बहुजनांची जी विचारधारा आहे की आपण म्हणतो की जो समाज इतिहास विसरतो तो इतिहास लिहू शकत नाही, तर असा हा बहुजनांचा राजा लखुजी, म्हणजे त्या काळामध्ये त्यांना सुभेदार होते ते, त्यांना जहागिरी प्राप्त झालेली होती. तर ते सुद्धा त्यांच्या विचारामध्ये सुद्धा हा बुद्धांचा, चार्वाकांचा असा हा स्त्रीवादी व्यक्तित्वाचा हा जो झिरपणारा झरा होता, हे त्यांच्या विचारातून आपल्याला या ठिकाणी दिसते. तर त्यांनी त्यांच्या मुलीचं नाव जिजाऊ ठेवलं. त्याच्या मागची सुद्धा आपल्याला एक विचार असा दिसतो की जी म्हणजे जिज्ञासा, जिज्ञासा आणि तिची लहानपासूनच जिज्ञासा अशी नाविन्याची होती, नाविन्य करण्याची होती. आणि तिच्यामध्ये असलेले जे गुण, जिजाऊमध्ये आपल्याला जर गुण पाहायचे असतील तर जिजामातेच्यामध्ये समाजाबद्दलची तीव्र तळमळ असायची. त्यांनी आजूबाजूचं जीवन पाहिलेलं असायचं, चातुर्वर्ण्याचं त्यांनी जीवन पाहिलेलं असायचं आणि त्या ठिकाणी असमानता त्यांना वेळोवेळी दिसली होती आणि स्वतःवर श्रद्धा होती त्यांची, जी निष्ठावंत श्रद्धा, दृढनिश्चय, संयम आणि आपल्या विचारांप्रती एक आदरभाव, निश्चयीपणा, आणि योद्धासारखी वृत्ती, व्यापकता त्यांच्या विचारामध्ये होती आणि विचार करण्याची सरणी, विचारसरणी त्यांची अगदी वाखणण्यासारखी होती. निर्भयपणा, नेतृत्व, धैर्य आणि युद्धनीती त्या करण्याची वृत्ती आणि इच्छाशक्ती प्रचंड असा जो इच्छाशक्तीचा स्रोत त्यांच्यामध्ये होता, तो एक महाराष्ट्राच्या भूमीमधले, महाराष्ट्रामध्ये नाविन्य देण्याचा एक मोठा झरा म्हणजे आपल्याला जिजाऊ दिसते. जिजाऊ म्हणजे या चातुर्वर्ण्याची नष्ट करणारी एक अशी जबरदस्त वीट दिसते की ज्या ठिकाणी तिनं स्वप्न ठरलं होतं की माझ्या मुलाला मी राजा करणार. तर अशी ही जिजाऊ, जिजाऊ म्हणजेच या महाराष्ट्राची महामाता, सांस्कृतिक माता, या महाराष्ट्राची एक आद्यदेवता, या महाराष्ट्राची एक विचार करण्याची शक्ती असं आपण जिजाऊच्या बद्दल म्हणू शकतो. जिजाऊ माता आणि जिजाऊला सहा प्रकारच्या भाषा येत होत्या. त्या सहा प्रकारच्या भाषा म्हणजे मराठी, संस्कृत, कन्नड, अरबी, फारसी, उर्दू ह्या त्यांना भाषा यायच्या आणि त्या भाषेमध्ये ते अवगत असायच्या. त्यामुळेच तर त्यांना जे मुघल लोकांचे जे डावपेच आहेत ते डावपेच त्यांना बरोबर कळत असायचे. ते डावपेचामध्ये बरोबर उतरायच्या आणि तसं त्यांचे विचार जाणून घ्यायच्या. अशा आपल्याला जिजाऊ दिसतात. जिजाऊ कबीरपंथी होत्या. कबीरांचे दोहे त्यांच्या मुखपाठ होते. आणि एवढंच नव्हे तर जिजाऊ ह्या बहुजनांच्या राजाचा इतिहास जाणून होते. आपल्याला खूपदा शिकवलं जातं की जिजाऊने शिवाजी महाराजांना रामाच्या, लक्ष्मीच्या, रामाच्या, कृष्णांच्या कथा सांगितलेल्या आहेत. पण तसं नव्हे, तर आपल्याला आपल्या बाळांना आपल्या शिवाजींनी आपल्या पुरोगामी आणि हे म्हणजे बहुजन राजांच्या त्यांनी कथा सांगितल्या. जसं समजा बळीराजांची कथा, इडा प्रत्येक दिवाळीला एक लेकबाय म्हणते की इडापिडा जाओ आणि बळीचं राज्य येवो. तर बळीबद्दलची जी आस्था आहे ही आस्था, बहुजनांचा राज्य येण्याची आस्था, हिरण्य कश्यपाची आणि त्याच्यावर रचलेल्या हिंदू धर्मामध्ये विरुद्ध रीतीने कथा, याची सगळी जाणकारी त्यांना होती. आणि म्हणूनच त्यांना वाटत होतं जोपर्यंत बहुजनांचा राजा होत नाही तोपर्यंत गुलामी जात नाही. आणि गुलामी जाण्यासाठी आपला एक न्याय पाहिजे आणि तो न्याय राजाच निर्माण करू शकतो, राजा सर्वांना सन्मान देऊ शकतो. आणि म्हणूनच त्यांनी
हे चॅनल सबस्क्राईब करावं. खाली बेल बटन आहे, त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू. आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून 160पेक्षा जास्त विचार व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. तर सबस्क्राईब करा.